नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या मनूज खानदेश रेसिपीज व इंडियन कल्चर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे चविष्ट व स्वादिष्ट असा पास्ता. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती उपलब्ध साहित्यात पास्ता कसा करायचा ते आपण येथे बघणार आहोत. पास्ता करण्यासाठी मी येथे उपलब्ध असलेल्या भाज्या येथे घेतलेल्या आहेत. गाजर घेतलेला आहे, टोमॅटो व कांदा घेतलेला आहे व कोथिंबीर घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी जास्त टाकू शकता. मी येथे पाच सर्विंगसाठी पास्ता घेतलेला आहे. आता पास्ता मी येथे धुवून घेणार आहे. पास्ता करताना काही लोक येथे पास्ता जो आहे तो बॉईल करून घेतात व त्यातील पाणी जे आहे ते फेकून देत असतात. तर तसं न करता आपण डायरेक्टच येथे कुकरला पास्ता शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये आता येथे आपल्याला साधारण दोन ते तीन पळ्या तेल टाकून घ्यायचे. तेल येथे तापलेलं आहे. आता त्यामध्येच एक चमचा जिरं टाकून घेणार आहे. त्यामध्येच कांदा छान दोन मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर टोमॅटो व गाजर टाकून पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही येथे शिमला मिरची व मकाचा वापरसुद्धा करू शकता. अगदी छान चविष्ट व स्वादिष्ट असा हा पास्ता आपला इथे तयार होतो. आता येथे मी साजूक तूप टाकून घेणार आहे. दोन चमचे तूप मी येथे टाकून घेत आहे. तुम्ही याऐवजी बटरचा वापरसुद्धा करू शकता. त्यामुळे आपला पास्ता जो आहे तो छान सुटसुटीत व मोकळा होतो. भाज्या इथे छान प्रकारे परतल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये मी धना पावडर टाकून घेणार आहे. एक चमचा धना पावडर, त्यानंतर एक चमचा मिरची पावडर व अर्धा चमचा हळद पावडर. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मी येथे गरम मसाला टाकून घेणार आहे. अगदी छान झणझणीत असा पास्ता आपला इथे तयार होतो. चवीनुसार मीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आता यामध्येच पास्ता टाकून आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने पास्ता इथे आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. छान प्रकारे पास्ता इथे परतला गेलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेणार आहे मी. साधारण दोन ग्लास मी येथे पाणी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता पास्त्याच्या वर पाणी इतपत आपल्याला लागेल इथे. आता येथे कुकरच्या तीन शिट्ट्या मी करून घेणार आहे.
तीन शिट्ट्या इथे करून झालेल्या आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून पास्ता छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. कमी वेळामध्ये व छान असा पास्ता हा तयार होतो. बघू शकता छान प्रकारे सुटसुटीत असा हा पास्ता तयार झालेला आहे. सर्व करण्यासाठी पास्ता इथे तयार आहे. आता यावरती आवडीनुसार टोमॅटो सॉस घेऊ शकता, त्यामुळे टेस्ट त्याची आणखीनच वाढते. तर नक्कीच या पद्धतीने पास्ता तयार करून बघा व अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.